नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल आणि पोटाला थंडावा देणारे सातूचे पौष्टिक असे पीठ. त्यासाठी इथे डाळ आणि गहू वापरले जातात, पण मी यात आणखी एक सिक्रेट वापरले आहे, ते म्हणजे तांदूळ. तांदूळ हे तुम्ही यात जर वापरले ना तर सातूच्या पिठाची चव आणखी वाढते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे 2 किलो गहू घेतले आहे. 2 किलोला अर्धा किलो इथे चणा डाळ घेतली आहे आणि 1 पाव तांदूळ घेतले आहे. तांदूळ हे मी आधी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले होते. आता इथे मी हे सगळे धुवून घेतले होते, पण आता इथे आपल्याला गहू छान अर्धा तास इथे पाण्यामध्ये असेच राहू, अर्धा तासाने छान हे पाण्यामध्ये फुगतात. आता इथे तोपर्यंत अर्धा तास होईपर्यंत इथे धुतलेले जे चणा डाळ होती ती मी आता यात एका कापडावर काढून घेणार आहे आणि सुकवून घेणार आहे. ही उन्हात वाळवली तरीसुद्धा चालेल. आता अर्धा तास झाल्यावर हे गहू बघा कसे फुगले आहे. हे आता मी एका चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहे, म्हणजे त्यामुळे यातील सगळं पाणी निघून जाईल. हे बघा, या प्रकारे इथे चाळणीमध्ये गहू काढून घेतले आहे. त्यानंतर फक्त 10 मिनिटांसाठी आपल्याला हे गहू एका कापडामध्ये काढून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील पाणी सगळे निथळून जाईल आणि फक्त 10 मिनिटांसाठी इथे बांधून घेते. 10 मिनिटांसाठी बांधून घेतल्यानंतर 10 मिनिटं झाल्यावर हे गहू मी फॅनच्या हवेतच असे वाळवून घेणार आहे. फॅनच्या हवेत वाळवायचे आहे, उन्हात वाळवायचे नाही आहे, कारण की आपल्याला हे जास्त कडक करायचे नाही. हवे तर आपण थोडे कुटूनसुद्धा घेऊ शकतो, पण मी असेच भाजून घेणार आहे. आता हे बघा, फॅनच्या हवेत वाळल्यानंतर मी आता कढईमध्ये थोडेसे ओलसर असतानाच भाजून घेणार आहे. हे गहू आपल्याला छान मंद आचेवरच भाजायचे आहे. जितके तुम्ही मंद आचेवर भाजाल तेवढी त्या सातूच्या पिठाला आणखी चव येईल. 2 किलो असल्यामुळे मी इथे 2 बॅचमध्ये भाजून घेतले आहे. असे खरपूस आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी चणा डाळसुद्धा भाजून घेणार आहे. ही चणा डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवर सतत हलवत छान ब्राऊन रंगापर्यंत भाजून घ्यायची आहे. बघा, अशी लालसर होईपर्यंत मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायची आहे. त्यानंतर यात आपल्याला हे बघा इथे काढून घेतले आहे मी. आता या आपल्याला जिरे वापरायचे आहे. त्यासाठी मी इथे 1.5 टेबलस्पून जिरे इथे घेतले. हे सुद्धा आपल्याला छान मंद आचेवरच भाजायचे आहे. जिऱ्यामुळे सातूच्या पिठाला एकदम छान चव येते. त्याचबरोबर सुंठ पावडर आणि विलायची पूड हे सुद्धा मी यात घालून घेतली. आता राहिले आहे तांदूळ. तांदूळ आधीच मी स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून घेतले होते. आणि आता हे पण सुद्धा आपल्याला छान ब्राऊन रंगावर मंद आचेवरच असे भाजून घ्यायचे. हे सगळे साहित्य आपल्याला सगळं मंद आचेवरच सतत हलवत भाजून घ्यायचे. सातूच्या पिठामध्ये तुम्ही तांदूळ वापरून बघा, यामुळे खरंच खूप छान चव येते. आता मी हे गिरणीतून दळून आणून घेतले. तर आता इथे गुळाचे पाणी आपल्याला करून घ्यायचे आहे. इथे गुळाचे पाणी करून घेतले आणि हे आपल्याला गाळून घ्यायचे, त्यामुळे जो कचरा असेल तो निघून जाईल. आता यात मी सातूचे पीठ घालून घेणार आहे. सातूचे पीठ भिजवताना त्यात चिमूटभर मीठ घालायचे, त्यामुळे पिठाला आणखी चव येते. हे बघा या प्रकारे. आणि थंडावा देणारे असल्यामुळे आणि थंडगार असे खायचे असेल तर यात मी आईसक्यूब घालून घेणार आहे. आईसक्यूब घातल्यामुळे पीठ थंड होते आणि पोटाला गारवासुद्धा मिळतो काय, नाहीतर मग थंड फ्रीजमधले पाणीसुद्धा तुम्ही यात वापरू शकता. या प्रकारे असे मी भिजून घेतले. घट्ट पातळ तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही करू शकता. हे बघा या प्रकारे मी इथे भिजून घेतले. आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्यामध्ये एक आईसक्यूब टाकून छान थंड अशी आपल्याला खायचे आहे. हे बघा या प्रकारे आपले सातूचे पीठ इथे तयार झाले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.